यम्मी. आजी आज माझी फेवरेट भाजी बनवणार, पण मी याचं नावच विसरले.
हो बरं, ह्याचं हे सांडगे म्हणतात. आपण सांडगे तोडले होते की नाही, ते वाळवले की असे झालेत. तुला हे सांडग्याची भाजी आवडते मला माहिती आहे, मग मी तुझ्यासाठी आज सांडग्याची भाजी बनवणार आहे.
अच्छा, पण मला ही पोळी भाकरीसोबत नको, वरण भातासोबत बनव.
बरं चालेल, मग वरण भाताचा बरोबर तुला छान रसरशीत अशी भाजी करून देते.
ठीक आहे. नमस्कार, मी मृण्मयी.
नमस्ते, मी कल्पना.
आमच्या या आजी नातीच्या किचनमध्ये
तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा.
तर आज आजी माझी फेवरेट भाजी बनवणार आहे. तू भाजी बनव, मी खेळून येते.
बरं बरं, छान भाजी बनवून ठेवते. चला आता नातीला सांडग्याची भाजी खायची आहे चांगली रसरशीत, तर ती भाजी कशी करायची त्यासाठी मी आधी मसाला करून घेते. तो मसाला कसा करायचा ते दाखवते. थोडंसं तेल टाकायचं, नंतर त्याच्यावर कांदा परतून घ्यायचा आहे तेलावर. हा कांदा छान परतत आलेला आहे आपला. आता ह्याच्यावर आपण खोबरं पण असंच परतून घेणार, ते पण कांद्याबरोबर छान मिक्स करून घेणार आहे. आता हे खोबरं आपण छान सोनेरी रंगावर परतून घेतलं आहे. हा मसाला आपण परतून झाला आहे, थंड झाला की आपण ह्याला मिक्सरमधनं काढू. तर हा मसाला आपला आता थंड झालेला आहे, तर आपण हा सगळा वाटून घेऊ. त्याच्या आधी आपण आलं लसूण वाटणार आहे, ते काढून घेणार. ते सेपरेट केलं आहे आलं लसूण. तर हे आलं लसूण जास्त बारीक करायचं नाही आपल्याला, फक्त असं फिरून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात आपण आलं लसूण केलं होतं ते मी सगळं काढून घेतलेलं आहे. त्यातच आपण हे एक टमॅटो टाकणार आहे. टमॅटोनंतर आपलं हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते आधी मिक्स करू. आधी टमॅटो टाकलं तर आपल्याला पाणी घालावं लागत नाही, टमॅटोमुळे हे छान बारीक होतं आणि टमॅटोची चव पण छान लागते. आता हा मसाला आपला इथं बारीक वाटून झाला. आपण ह्याच्यात काही पाणी टाकलं नाही आहे, टमॅटोमुळे ते एकदम बारीक झाला आहे. आता सांडग्याची भाजी आपण तयार करतो आहे. तर पहिले तेल तापत ठेवलं आहे आणि आता हे घेतलेले सांडगे आपण त्यात तळून घेऊ. सांडगे तळून घेतले की भाजी छान होते. तर आपण आधी तळून घेऊ. सांडग्यांचे दोन प्रकार असतात, एक हरभरा डाळीचा आणि एक मटकी डाळीचा आहे. तर हा आहे मटकीच्या डाळीचा, हरभरा डाळीचा लगेच शिजतो. तर आता मटकीची डाळ शिजायला जरा वेळ लागते, तर मी आता कुकरमध्येच ही सांडग्याची भाजी डायरेक्ट, हरभऱ्याचा असतं त्याला वेळ नाही लागत, एका वाफेत हरभऱ्याचा सांडगा शिजतो आणि खूप फुलतो तो सांडगा हरभरा डाळीचा. तसा ह्याला थोडा वेळ लागतो.
सांडगा आता इथं छान खरपूस तळून घेतलेला आहे, तो आपण काढून घेऊ आता. बघा किती छान तळला गेला आहे, रंगही मस्त, वास पण असा खमंग सुटला आहे सांडग्यांचा. आणि हा घरी बनवलेला आहे, आयता नाही आहे सांडगा. आता तर आपले सांडगे तळून झालेले आहेत, छान असे खमंग खुसखुशीत कुरकुरीत झालेले आहेत ते सांडगे. आता त्याच्यातच आपण सांडग्याची भाजी टाकून घेऊ. आता थोडीशी मोहरी, मोहरी झाली की जिरे, हे हिंग आहे, आपण जे आलं लसूणची पेस्ट केली आहे ती टाकतोय. ते छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आलं लसूण परतायचं आधी, छान भाजी होते आलं लसूण छान परतला ना. तर आता हे आपलं आलं लसूण छान परतून झालं आहे. आता आपण टाकणार त्यात तो आपण केलेला मसाला. आता हा मसाला पण छान परतून घ्यायचा आपण. हा मसाल्याचा खमंग असा सुवास दरवळतोय, खूप छान मसाला झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही भाजी करा, खूप छान होते सांडग्याची. आता मसाला हा तेल सुटेपर्यंत परतायचा आहे आपल्याला, मग दुसरे मसाले टाकणार आपण त्याच्यात. आता इथे छान मसाला आपला परतून झालेला आहे. तर आपल्या घरातले मसाले याच्यात टाकणार. थोडी जिरं पावडर आहे, ही धनेपूड आहे, थोडीशी हळद आणि हे लाल तिखट आहे. हा घरी बनवलेला गोडा मसाला आहे. हा पुन्हा आपण एकसारखा परतून घेणार सगळे मसाले. आता यात घालणार आहे मी रंगाचं लाल तिखट, थोडीशी साखर घालणार आहे कारण रंग छान येतो आपला. आता ह्याला थोडं थोडं पाणी टाकून हा मसाला परतणार आहे. बघा आता हे सगळे घरातले मसाले टाकलेत, काय खमंग वास दरवळतोय आणि कलरही खूप छान आलेला आहे. आता हे थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मसाला परतून घेणार आहे. आपल्याला जसं लागेल, जास्त घट्ट असा सुक्का त्या पद्धतीने आपण पाणी टाकू. माऊला रस्सा आवडतो जास्त, त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्त टाकलं आहे. आता यात टाकणार आहे आपण सांडगे आणि शेवटी टाकणार आहे मीठ. त्याला छान आपण 2 शिट्ट्या काढून घेऊ की आपला सांडगा. आता आपण झाकण काढून बघू ही भाजी कशी झाली आहे, शिजली की नाही. काय खमंग सुवास आणि कलर तर एवढा छान आलेला आहे, खूप छान झाली आहे.
बघा, हे असं बघायचं शिजला की एकदम मऊ झालं आहे आता ह्या 2 शिट्ट्यामध्ये. आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपली राहिली होती कोथिंबीर, आता ह्याच्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर तर खूप सुरेख दिसते. तर ही सांडग्याची भाजी कशाबरोबर खायची, भाकरीबरोबर खाता येते, साध्या पांढऱ्या भाताबरोबर तर खूप छान लागते. तुम्ही पोळी घेतली तरी छान लागते ही भाजी, कशाबरोबर पण खाई भाजी छान लागते.
यम्मी.
तर ह्या पद्धतीने भाजी नक्की करून बघा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे का.